नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या दारात कोरफड लावणे शुभ अशुभ आहे? कोरफड आपल्या दारात लावल्याने ती काय शुभ संकेत देते? आपण कुठल्या दिशेला कोरफड लावावी? लावलेली कोरफड आपल्या दारात असावी की घरात असावी? याचे आपल्या शरीरावर, परत आपल्या कुटुंबावर, आपल्या आरोग्यावर, आपल्या घरावर त्याचे काय परिणाम होतात हे आपण जाणून घेऊया. बघा, कोरफड ही आपल्या चेहऱ्यासाठी आणि केसांसाठी खूपच फायद्याची ठरली जाते. तिचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कोरफड ही सगळेच लावतात. ही एक काटेरी वनस्पती आहे. मग ती दारात लावावी की घरात लावावी, ती काय शुभ संकेत देते, चला तर आपण जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार कोरफडीचे विशेष असे लाभ आहेत. कोरफड ही एक सकारात्मक ऊर्जा देणारी वनस्पती आहे. तर ती काटेरी वनस्पती कधीही घरात ठेवू नये असे वास्तुशास्त्रात सांगितले जाते. त्याला अपवाद मात्र कोरफड आहे, कारण कोरफड ही तुमच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे दूर करते. कोरफड घरामध्ये लावणे खूप शुभ मानलं जातं. हे रोप लावल्याने सौभाग्य वाढतं. जर तुमच्या घरात खूप नकारात्मकता असेल, नकारात्मकता शक्ती असेल तर कोरफड अवश्य लावावी, कारण कोरफडीमध्ये नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची खूप मोठी शक्ती असते. तुमच्या घरात कोणाला जर नजर लागली असेल, ती व्यक्ती सततच आजारी पडत असेल, पोटभर जेवण करत नसेल, सतत हे ना त्या कारणाने ती झोपी राहत असेल तर त्या व्यक्तीवरून सात वेळा कोरफड फिरवून कचऱ्यात टाकावी. असे केल्याने नजर लागलेली व्यक्तीची नजर दोष जातो असे म्हणतात. त्यामुळे तुमच्या घरात जर अशी एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. याला कोणताही मंत्र म्हणायची गरज नाही. एखाद्या लहान मुलावरून सुद्धा तुम्ही ही कोरफड उतरून टाकू शकता. कोरफड ही तुमच्या घराच्या दाराच्या चौकटीला जर वरती बांधली तर घरात अशुभ शक्ती प्रवेश करत नाही. कुठलीही नकारात्मकता तुमच्या घरात येत नाही. सतत पॉझिटिव्ह वाटत राहतं. तुमच्या घरात जर वास्तुदोष असेल तर तोही निघून जातो. कोरफड लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा खूप उपयोगी ठरते. कोरफड ही तुमच्या घरात लावल्याने प्रगती, पैसा, मान, सन्मान, प्रतिष्ठा वाढते. पण हे सगळे करताना म्हणजेच कोरफड लावताना वास्तुशास्त्रानुसार लावणे, योग्य दिशेलाच लावली पाहिजे. तर ती कुठल्या दिशेला लावली पाहिजे बघा, आपल्याला तिचा फायदा होतो. म्हणजे योग्य दिशेला जर आपण लावली तरच आपल्याला तिचा फायदा होतो. तर कोरफड ही आपल्या प्रगतीसाठी पश्चिम दिशेला लावणे अतिशय उत्तम मानले जातं. तुम्ही घराच्या पश्चिम दिशेला कोरफड लावू शकता.
तुम्ही घराच्या आग्नेय कोपऱ्यात ही कोरफड लावू शकता. आग्नेय कोपऱ्यात जर तुम्ही कोरफड लावली तर तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल. आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढली की आपल्या आपल्याला आपण हाती घेतलेल्या प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत जातं. यश मिळालं की मन अगदी प्रसन्न होतं. जिथे प्रसन्न वातावरण असतं, एकोपा असतो, तिथे माता लक्ष्मीचा नक्कीच वास असतो. त्यामुळे तुम्ही घराच्या आग्नेय कोपऱ्यात सुद्धा कोरफड लावू शकता. कोरफड लावल्याने घरात धन धान्य टिकून राहते. कोरफडीच्या वापराने आरोग्य चांगलं राहतं. कोरफड ही पूर्व दिशेला लावल्याने मनाला एक प्रकारची शक्ती मिळते. त्यामुळे तुम्ही घराच्या पूर्व दिशेला सुद्धा कोरफड लावू शकता. कोरफड ही घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात लावू नका, कारण त्याचे अशुभ परिणाम मिळू शकतात. कोरफड ही धन आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्याचा वापर केल्यास आर्थिक स्थैर्य येते. कोरफडीचे आपल्या आरोग्याला सुद्धा खूप सारे फायदे असतात. कोरफडीच्या रसामध्ये vitamin A, vitamin C, vitamin B twelve या सगळ्यासोबत फॉलिक ॲसिडसुद्धा महत्त्वाचे घटक असतात. कोरफडीमध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, झिंक, लोह हे सगळं कोरफडीच्या पानात असतं. त्यामुळे दररोज थोडे थोडे सेवन केल्याने आपल्या शरीराला सुद्धा खूप सारे फायदे होतात. आठवड्यातून एकदा तुमच्या केसांना कोरफडीच्या पानांचा गर लावल्याने तुमच्या केसांचा चांगला पोत सुधारतो. केस मऊ मुलायम होतात आणि वाढतात. केसांची गळती कमी होते. त्यामुळे तुम्ही आठवड्यातून एकदा केसांना कोरफडीच्या पानांचा गर तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर चेहऱ्यासाठी सुद्धा कोरफड अत्यंत लाभदायी आहे. तुम्ही दररोज संध्याकाळी झोपताना कोरफडीचा जर गर जल आपल्या चेहऱ्याला लावलं तर येणारे पिंपल्ससुद्धा थांबतात आणि चेहऱ्याचासुद्धा पोत सुधारतो. आपली स्किन काळवंडलेली असेल आणि एकदम रुक्ष असेल तर आपण कोरफड चेहऱ्याला लावल्याने आपला चेहरा छान दिसतो आणि एकदम मऊ राहतो. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे कोरफडीचे फायदे घेऊ शकता. तर अशा प्रकारे कोरफड आपल्या दारात लावल्याने आपल्याला त्याचे फायदे मिळतात आणि शरीर शारीरिक दृष्टीने सुद्धा आपल्या शरीराला कोरफडीची खूप गरज आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही घराच्या योग्य दिशेला कोरफड नक्कीच लावू शकता आणि तुमच्या घरात माता लक्ष्मीचे आगमन नक्कीच होईल. तर ही होती थोडक्यात सांगितलेली माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.